हमारा जो एफआईआर का फॉर्मेलिटी होता है वो राइटिंग में कंप्लेंट देने के लिए आए थे. उसका जैसा हमने प्रेस नोट में बताया है, अरे एक
हाँ, बोलो.
जैसा कि हमने प्रेस नोट में बताया था, जब जब भी पुलिस अधिकारी आरोपी होता है तब राइटिंग में कंप्लेंट देना होता है कमिश्नर ऑफिस को. Sudhir Hora versus commissioner of police तो आपको दिया है केस लॉ, उसमें गाइडलाइंस है और ये कंप्लेंट ही एफआईआर होता है. तो हमने वो कंप्लेंट दे दिया है. उन्होंने ऊपर से डिस्कस किया, लक्ष्मी गौतम साहब थे जॉइंट सीपी क्राइम, उन्होंने कमिश्नर साहब से डिस्कस करके कहा कि ओके ले लीजिए, हमको रिसीप्ट दे दिया है, अब एक्शन हमारे तरफ से कंप्लीट हो गया है, अब जिम्मेदारी है पुलिस डिपार्टमेंट की कब वो आरोपी को अरेस्ट करते हैं.
नहीं, लेकिन ये कैसे माना जाए कि एफआईआर रजिस्टर हो चुका है?
ये एफआईआर है सर?
क्या क्या
ये सुधीर होरा के केस लॉ के हिसाब से यही एफआईआर है. आरोपी आदित्य ठाकरे, डीनू मौर्य, सूरज पंचोली, उनके बॉडीगार्ड परमवीर सिंह, सचिन वाझे, रिया चक्रवर्ती, ये सब लोग इसमें आरोपी है हमारे कंपनी.
परमवीर सिंह को आरोपी क्यों बनाया आप लोगों ने? परमवीर सिंह को आरोपी क्यों बनाया?
हाँ, परमवीर सिंह ये कॉन्स्पिरेसी में कवर अप के मेन मास्टरमाइंड में से एक थे. उन्होंने जिस समय ये आदित्य ठाकरे का नाम आया तो कवर अप के लिए उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस लिया और ये स्टोरी बताया कि सीसीटीवी हमने चेक कर लिया है, वहां पर आपके पास सबके पास अवेलेबल है उनकी प्रेस कॉन्फ्रेंस, वहां पर कोई भी राजनेता आया नहीं था फ्लैट पे और मोबाइल टावर लोकेशन से लेकर आई विटनेस के टेस्टिमोनी तक ये सब परमवीर सिंह को झूठा साबित करते हैं और बाकी सब चीजें इसमें डिटेल में दी गई है. इसमें एडिशन में एक चीज दी गई है जो पूरे देश के लिए शॉकिंग है. फर्स्ट थिंग, इन्वेस्टिगेशन पेपर की बात कर रहा हूं मैं, नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो के इन्वेस्टिगेशन में यह पाया गया आदित्य ठाकरे ड्रग्स के बिजनेस में इन्वॉल्व है. वो डिटेल्स जो है हमने इसमें दे दी है. आदित्य ठाकरे, डिनो मोरिया, इनके फोन के रिकॉर्डिंग से लेकर समीर खान जो थे, जिनका डीएपीपी नाम का कंपनी है, जिसको ड्रग्स के सिंडिकेट में नारकोटिक्स ब्यूरो ने आरोप अक्यूज बनाया कंपनी को, वो कंपनी के ये जो रेगुलर ये कनेक्ट वाले लोग हैं, चाहे डिनो मोरिया हो, चाहे सूरज पांचोली हो, चाहे आदित्य ठाकरे हो, और कुछ नाम मैं नहीं ले रहा हूं. थोड़ी देर में मैं कुछ फोटो आपको भेजूंगा, वो आप देख लीजिए. ये एक बहुत बड़ा विषय है. अभी इसका वो जवाब दे कि सरकार जवाब दे कि जब आदित्य ठाकरे का ड्रग्स के बिजनेस में इन्वॉल्वमेंट आया तो समीर वानखेड़े साहब हो या नारकोटिक्स के और अधिकारी हो, उनको आदित्य ठाकरे को अरेस्ट करने से या उस पर कार्रवाई करने से किसने रोका, उसमें क्या डील हुआ था, कितने करोड़ों का डील हुआ था, ये जवाब
समीर वानखेड़े अभी तक चुप क्यों थे?
निलेशजी, दिशा सालियन प्रकरणामध्ये, दिशा सालियन
समीर वानखेड़े अभी तक चुप क्यों थे?
मिस्टर ओझा, यहाँ पर क्या बात हुई?
प्रकरणामध्ये, निलेशजी, दिशा सालियन प्रकरणामध्ये तुम्ही जेवढे आरोप करता आहात,
यहाँ पर क्या बात हुई? आपके जॉइंट सीपी से यहाँ पर क्या बात हुई?
वानखेड़े अभी तक
आपके जॉइंट सीपी से यहाँ पर मिस्टर
अभी तक समीर
वन बाय वन.
ओझा, यहाँ पर आपके जॉइंट सीपी से क्या बात हुई?
हाँ, पहले पर
निलेशजी,
यहाँ पर आपके जॉइंट सीपी से क्या बात हुई?
वानखेड़े why was he quiet?
किस तरीके का आश्वासन आपको यहाँ जॉइंट सीपी से मिला है?
एक मिनट, जॉइंट सीपी ने कमिश्नर साहब से बात की और उन्होंने बताया कि ये केस में ठीक है, आपके कहने के हिसाब से हम इसको रिसीव कर लेते हैं. कमिश्नर से डिस्कशन करने के बाद हमने कहा यही एफआईआर है, यही गाइडलाइंस. उन्होंने कहा ठीक है, सीपी साहब ने ओके कह दिया है, उन्होंने रिसीव कर लिया, हमारे हिसाब से एफआईआर हो चुका है. और लगा तो बाकी तो चीजें अभी कोर्ट में भी पिटीशन है, इनको कोर्ट में जवाब देना है. अभी इनका जिम्मेदारी है कि इसके आगे का प्रोसीजर ये लोग क्या करते हैं.
मराठीतून सांगा, काय झालं आज तुम्ही इथे क्राईम ब्रांचमध्ये आलात?
निलेशजी, निलेशजी, एक महत्वाचा प्रश्न आहे. दिशा सालियन प्रकरणामध्ये तिची हत्या झाली हा एक आरोप तुम्ही पहिल्या दिवसापासून जो करता आहात, त्या आरोपाला अनुसरून एकतरी पुरावा तुम्ही माध्यमांसमोर आणणार आहात का की यावरून हे सिद्ध होईल किंवा संशय निर्माण होईल की दिशाची हत्या झाली होती? एक तरी पुरावा तुम्ही माध्यमांसमोर उघडपणे मांडणार आहात का?
तुम्हाला पुरावा काय असतो एक हे पहिले समजून घ्यायला पाहिजे. या मागच्या प्रेस कॉन्फरन्सला पण सांगितलं आणि आता पुन्हा सांगतोय, हे लोक जे नॅरेटिव्ह चालवतात. हा, आणखीन एक गोष्ट ते सांगायच्या आधी आणखीन एक सांगतो मी. मागे नॅरेटिव्ह आलं की 5 वर्षानं कशी काय जाग आली त्यांच्या वडिलाला, ते त्या लोकांना पण उत्तर, त्यांच्या अगेन्स्टमध्ये पण कारवाईची मागणी केली आहे. 11 डिसेंबर 2023ला सतीश सालियनचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं SITने. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलं की हो, केस रिओपन करा आणि आरोपींवर कारवाई करा. 2 वर्ष आधीच बोललेले आहे. हे नॅरेटिव्ह चालवत आहेत असं आणि मिसगाईड करत आहेत, तर त्यांच्यावर पण कारवाई करण्याची मागणी केली आहे. एक दुसरं पुरावा म्हणजे काय असतो, आमच्याकडे I witness पण आहेत, आम्ही सांगितलं, पण ते I witness 2 मिनिटाकरता बाजूला ठेवा. 106 ऑफ एव्हिडन्स ऍक्ट आणि बॉम्बे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईननुसार आम्हाला इथे फक्त 2च गोष्टी सिद्ध करायची आहे. एक, दिशाची हत्या झाली त्या दिवशी आदित्य ठाकरे आरोपी तिथं होते की नाही होते, एक. आणि दुसरं, दिशाचा जो मृत्यू ते सांगतायत तो मृत्यू हा नॅचरल नाही आहे, त्याच्यात फाऊल प्ले आहे. दोन्ही गोष्टी आम्ही, आणि त्याच्यानंतर 106 नुसार आरोपीची जबाबदारी आहे, त्याने एक्सप्लेनेशन द्यायचं की ती डेथ झाली ती कशी झाली आणि मी तिथे होतो नव्हतो काय झालं. तर आदित्य ठाकरे यांनी जे डिफेन्स घेतला आहे की त्या दिवशी माझे आजोबा वारले होते आणि यातले जे दुसऱ्या आरोपीला मी ओळखत नाही ते दोन्ही डिफेन्स खोटे निघाले, मोबाईल टॉवर लोकेशनवरून पण खोटे निघाले, त्यांचे आजोबा त्या दिवशी जिवंत होते. तर या सगळ्यावरून खोटा डिफेन्स हाच आरोपीला फाशीची शिक्षा देण्याकरता सबळ पुरावा आहे असं उच्च न्यायालयाचा, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. पण आमच्याकडे भरपूर I witness आहेत, नावं याच्याकरिता सांगत नाही की यांनी या केसच्या संदर्भातले 10 विटनेस आयदर गायब झाले, कोणाचा आत्महत्या म्हणजे कोणाला ॲक्सिडेंट दाखवला, कोणाची हत्या केली, काय यांनी जे केलं आहे, म्हणून आम्ही नाव सांगत नाही आहे. आणि याच्यात आणखी एक नवीन मुद्दा आला आहे. दिशा सालियन हिचा एक मित्र होता, म्हणजे आता जे पोस्ट चालू आहे स्टीव्ह पिंटो, तुम्ही प्रसारमाध्यमांनी बघितलं असेल तर स्टीव्ह पिंटो त्यांनी त्यांच्या ट्विटर पोस्टवर काही पोस्ट लिहिल्या होत्या. त्या पोस्टमध्ये काही इम्पॉर्टंट गोष्टी लिहिल्या होत्या की 7 जून 2020ला एकता कपूरच्या घरी पार्टी झाली. त्या पार्टीमध्ये परमवीर सिंग, सुशांत, दिशा, आदित्य किंवा त्यांनी काय बेबी बेंगवी लिहिलं जे काही आहे, त्यांनी काही त्यांच्या पोस्टमध्ये सांगितल्या कसं तिची हत्या झाली, काही त्यांनी हिंट दिल्या. तर याच्यावर तो स्टीव्ह पिंटो त्या दिवसापासून गायब आहे. तर या संदर्भात त्याचीही चौकशी करावी की हे पोस्ट कोणी लिहिल्या, स्टीव्ह पिंटो कुठे आहे, याच्यात सत्यता काय आहे, हे सगळं डिटेल तुम्ही सगळेजण फक्त आता हे बघा, आता शुद्ध मराठीत FIR आहे, सविस्तर आहे, मुद्द्यासहित पॅरा केसला त्याचा पुरावा, आरोपीला फाशी कशी होते, आम्हाला तक्रार द्यायला विलंब का झाला, आणि सगळ्यात एक मोठी इम्पॉर्टंट गोष्ट इथे आहेत सालियनजी, एक सांगून ठेवतो आम्ही, आमची तक्रार खोटी निघाली, आम्हाला याच्यात लिहून दिलं आहे कठोरात कठोर कारवाई करा, आम्हाला फाशीची शिक्षा द्या, पण FIR दाखल करून इन्व्हेस्टिगेट तर करा, त्याच्यापासून का पळताय तुम्ही, याच्यात काय राजकारण चालू आहे? आणि हे जे आमच्या पूर्ण देशाचं आराध्य दैवत आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा देश आहे, त्यांची पावनभूमी आहे, या पावनभूमीत एका मुलीवर अत्याचार झालेल्या वडिलाला 5 वर्ष फिरावं लागते, हे सगळ्यांसाठी शर्मेची गोष्ट आहे. ज्या दिवशी हे सिद्ध झालं की आरोपींचा बचाव खोटा होता, आमचं म्हणणं खरं आहे, या आरोपींनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणं सोडून द्यावं, त्या पवित्र नावाला बदनाम करू नये, हीच आमची मागणी आहे.
समीर वानखेड़े को आरोपी क्यों?
उद्धव ठाकरेंना आरोपी केलंय का?
Sir,
Uddhav ठाकरेंविरोधात
Sameer Wankhede
can we have a word with Mr.
तक्रार दिली आहात का?
जो आप कह रहे हैं कि
हो,
Satish Salian as well?
उनके पास evidences हैं,
एक मिनिट, एक
उद्धव ठाकरे.
समीर वानखेड़े के पास जो एविडेंसेस है, समीर वानखेड़े के पास जो एविडेंसेस थे वो अभी तक उन्होंने क्यों उजागर नहीं किया?
उद्धव ठाकरे पण आरोपी आहेत. हाँ,
क्यों आदित्य ठाकरे के खिलाफ कार्रवाई नहीं की? आप कह रहे हैं कि उनके पास ड्रग्स का बिजनेस का ट्रेल है, तो फिर वो क्यों कार्रवाई नहीं की?
समीर वानखेड़े साहब की तभी जब वो पकड़ने वाले थे तब उनकी ट्रांसफर कर दी थी, ये बात उन्होंने नहीं बताई, उनके कलीग ने बताई. तो हमने उसके बेस पे समीर वानखेड़े साहब को रिस्पोंडेंट बनाया.
आप समीर वानखेड़े साहब का वकील, उनके वकील ने कहा है वो कोर्ट में एफिडेविट दे रहे हैं उनका, सब दूध का दूध पानी का पानी हो जाएगा.
पण समीर वानखेडे त्यांच्या कारकिर्दीमध्ये जेवढ्या केसेस केल्या त्या मोठमोठ्या होत्या, त्या मॅनेज करता आल्या नाहीत कोणाला. मग या प्रकरणामध्ये त्यांना कुणी मॅनेज केलं आणि एवढा का दबाव होता?
नाही, त्यांना मॅनेज नाही केलं, त्यांची बदलीच करून टाकली आणि कॅटने ती बदली अवैध ठरवली, बेकायदेशीर ठरवली.
पण रियाचं प्रकरण जवळपास संपल्यानंतर, नवाब मलिक यांच्या जावयाचं प्रकरण संपल्यानंतर त्यांचे बदली झाले. हे मधला जो पॅच होता जून महिन्याचा आत्महत्येच्या नंतरचा, त्यावेळेला त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही.
नाही, नाही, त्यांनी सगळ्या गोष्टी घेतल्या होत्या, त्यांना वरतून रोखण्यात आलं होतं.
सीडीआर मध्ये हे सगळं आलं होतं.
हेच तर ते आता ॲफिडेविट देतील ना डिटेल, त्यांना रोखण्यात आलं होतं.
म्हणजे एनसीबीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रोखलं.
येस, ते सांगतील कोण कोण होते तर एक, आणि ते सेकंड चार्जशीट दाखल करणार होते. हे सगळ्यात मोठं क्रुशियल सिक्रेट आहे.
नहीं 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 प्रेम, नहीं नहीं, मैं
तर ती सेकंड चार्जशीट कोणाच्या अगेन्स्ट जाणार होती?
पण जेव्हा एनसीबीचे वरिष्ठ अधिकारी त्यांच्या विरोधामध्ये कटकारस्थान करत होते, त्यांचं वानखेडेंचं जेव्हा म्हणणं होतं, त्यावेळेला हायकोर्टात ते वैयक्तिक लढाई लढत होते, तेव्हा त्यांनी स्वतःचं प्रतिज्ञापत्र देताना अशी कुठली बाब त्या प्रतिज्ञापत्रामध्ये का नाही मांडली?
ऑडियो पे नहीं ले सकती, आप सीधा इन्हीं को कट करो, मैं आती हूँ. ऑडियो नहीं, मैं बूम पकड़ी.
आता त्यांनाच विचारा तुम्ही.
Mr. Ojha, Mr. Ojha, this is an FIR. This is an FIR.
Yes, it is FIR as per.
It is an FIR.
Uddhav Thackeray का रोल बता दो.
Sir, today you met Joint Commissioner of Crime. Sir, English, English.
हाँ,
Sir, today you met Joint Commissioner of Crime.
Uddhav,
Sir, please share your thoughts.
ये मैटर में आदित्य ठाकरे ने जो गुनाह किए, उस गुनाह को कवर अप करने के लिए उद्धव ठाकरे ने अपने सीएम की पोस्ट का पूरा दुरुपयोग किया. उनके गैंग के ही ये सचिन वाजे थे. अभी मैं आपको 2 मिनट में और एक बात क्लियर करता हूं कि जब सचिन वाजे को ख्वाजा यूनुस के मर्डर केस में, कस्टडी मर्डर में हाई कोर्ट ने जेल में भी भेजा था और सस्पेंड किया था 2004 में, वो 16 साल सस्पेंड रहे. उद्धव ठाकरे सीएम बनते हैं, तुरंत उनको पोस्ट पे लेते हैं और direct crime intelligence unit CIU, और उन्होंने इनको आईसीयू में पहुंचा दिया. तो उनको साथ में लेकर इन्होंने इसका मर्डर कर, इसका मर्डर छुपा, एक्सटॉर्शन कर, मनसुख हिरेन को मार, ये सब काम किए. ये सब काम में पार्ट और उनको डिफेंड करने के लिए उद्धव ठाकरे आ गए. वो सचिन वाजे क्या ओसामा लादेन है क्या? तो ये इस तरह से परमवीर तो आई है, परमवीर के खिलाफ तो डायरेक्ट प्रूफ्स है, उनके खिलाफ भी है. तो जो ये सब चीजें हैं, तो इसके बेस पे वो सब आरोपी बने. और मेरे ख्याल से अभी वहां पर प्रेस कॉन्फ्रेंस रखा है.
Sir, English, sir, we want to know in English.
ठीक ठीक ठीक, वो उधर उधर
Sir, today you met Joint Commissioner of Crime. Sir, sir, Nilesh sir, Nilesh sir.
हो गया हो गया।
सर, सतीश जी कोई स्टेटमेंट करना चाहिए.
सतीश जी, सतीश जी, सतीश जी,
सतीश जी कोई स्टेटमेंट.
Sir,
Sir, आप कुछ बताना चाहेंगे?
Satish
घेऊन देतो.
नहीं, उनको प्लीज. उन्होंने
Nilesh Ojha sir,
आप पे दबाव डाला गया था, आप पे दबाव डाला गया.
तुमच्यावरती सतीशजी, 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 मागच्या 5 वर्षात तुमच्यावर कुणाचा दबाव होता का की तुम्ही समोर येऊन माध्यमांशी बोलू नये म्हणून?
आदित्य
तर आपण पाहतोय दिशा सालियन मृत्यू प्रकरण हे पुन्हा एकदा प्रकाश झोतात आलेलं आहे. आरोपींचा बचाव खोटा होता असं वकील ओझा यांनी म्हटलंय. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर देखील ओझा यांनी खळबळजनक आरोप केलेले आहेत. तर ड्रग्ज तस्करीमध्ये आदित्य ठाकरे यांचा हात आहे, ते इन्व्हॉल्व आहेत असा मोठा आरोप ओझा यांनी केलेला आहे. तर आरोपींचा बचाव हा खोटा होता आणि खोटा बचाव करणं
अरे त्यांना जाऊ दे रे.
हे सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्सनुसार शिक्षेसाठी पुरेसं असतं असं देखील त्यांनी म्हटलंय.